नहीं से तैयार था तत्वी मी, मी मनोहर कोरेला गेल्या पंचवीस वर्षापासून बघतोय या व्यक्ती प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणं स्वतः इराणीने भाग घेणं आणि त्यासाठी त्याला महाराष्ट्रामध्ये जे सहा कॅन्डिडेट होते फार्मासिस्ट म्हणून त्याच्यामध्ये त्याचं नाव मनोहर कोरेचं घेतलं गेलं आणि तो आज फार्मासिस्ट म्हणून काम करतात जसे औरंगाबाद जिल्हा संघटना आहे तशीच महिला संघटनेची आज आपण इथं सुरुवात आज या कामाने रेसे बोरसे मॅडम असो याच्यामध्ये आपण आज सहभाग नोंदवून पुढे आपण परत असाच कार्यक्रम दरवेळेस आपण घेत राहू असा आपल्याला आपण हे करावं आणि मी आज महिला दिवसाच्या काळच्या याच्यामध्ये शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद आणि सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे आपण आणि आहे मनोहर परे यांना कारण एवढं मोठं अरेंजमेंट करणं हे सोपं काम नाही आणि त्यांची टीम जी आहे ती टीम खूप ह्याकरता मेहनत घेते अनेक दिवसांपासून आणि त्यांचं फलित म्हणजे आज इथे बसलेला महिला त्यांच्याकरता आपण जोरदार टाळ्या वाजल्या Karta, है, हो टीम करता सहकारा महिलांची तर नाव मी आज जास्त घेत नाहीये पण ज्या टीम मध्ये जी मुख्य संघटना आणि एमएसपीसी यांच्या संयुक्त विद्यमान आजचा हा कोणसं माझा भरारी खरं म्हणजे आता आता मैदानांना काय सन्मान आपले केमेस्ट्रीचे सम्राट आणि ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ चपळ शिंदे त्यांच्या डोक्यात नेहमी काही काही कार्यक्रम चालू असतात त्यांचा एक वर्ष पुढचा बघण्याचा एक मोठा आहे घरात मॅडम यांना सगळ्यांना माहिती असेल त्यांचा आलेला आहे की आमच्या व्यवसायामध्ये वीस वर्षाच्या पुढचं किंवा पंचवीस वर्षानंतर काय म्हणून आपल्या देशाचं नाव राष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण नेऊ शकतो मला आपल्या सगळ्यांना सर्वप्रथम मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि मी तुमचं खूप अभिनंदन करते की आज रविवार रविवार असूनही आपण सकाळी इथे कार्यक्रमाला उपस्थित आहात त्यासाठी आपण जोरदार वाजवाय सांगितलं नेक्स्ट लाईट नेक्स्ट लाईट आता हे हे काही फोटो तुम्ही दाखवते नेक्स्ट नेक्स्ट हे त्यांना तुम्ही सगळे नंदकिशोर काळे औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचा उपाध्यक्ष त्या पदावर काम करतो आजचा जो उंच माझी भरारी हा महिला सन्मान कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे खरं म्हणजे आमची जी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आहे हे खूप मोठ्या प्रमाणात देशभर काम करते आणि जवळपास बारा लाख ते साडेबारा लाख सदस्य आमचे पूर्ण देशभरात आहेत आमच्या जिल्हा आमच्या जिल्हा केमिस्ट्रगीस संघटनेचे जवळपास चार साडेचार हजार सदस्य आज घडलेला आहे आणि जेव्हा संघटना प्रत्येक क्षेत्रात काम करते त्यावेळेला आमचे जे राज्याचे आणि देशाचे अध्यक्ष आहे आदरणीय वेगान अप्पाचे शिंदे हे नेहमी त्यांच्या विचारातून त्यांच्या कार्यातून या संघटनेच्या भल्यासाठी जे, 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 जे काय भल्या का कामं करता येईल किंवा संघटनेचे जे, जे उद्दिष्ट आहेत संघटनेचे ज्या पुढच्या येणाऱ्या ज्या समस्या आहेत किंवा येणारे जे आव्हानं आहेत तर याच्यासाठी लढाईचं जे सामर्थ्य आमच्या सदस्यांना द्यायचं काम कोण करत ते आमचे जगन्नाथ जे शिंदे आणि मग एक वीस पंचवीस वर्षाचा पुढचा विचार करून आपली संघटना आज आच... आपला व्यवसाय आजच्या कोणत्या परिस्थितीवर आहे आणि वीस वर्षानंतर पंचवीस वर्षानंतर या व्यवसायामध्ये काय काय बदल होतील तर या दृष्टीने ते नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्याच संकल्पनेतून आजचा उंच माझं भरारी हा कार्यक्रम मा पूर्ण महाराष्ट्रभर महिला दिनानिमित्त घेण्यात येत आहे खरं म्हणजे महिला हे आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करतात आहे आपल्याला माहिती आहे आणि आमच्याही फार्मा क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात महिला फार्मासिस्ट पुढे येत आहे खूप साऱ्या तुम्ही जर बघितलं असाल तर आता बरेचसे आमच्या मेडिकल स्टोअर्स ह्या महिला सांभाळतात आणि मग ह्या महिला कुठंतरी एकत्र आल्या पाहिजे यांना कुठंतरी एक व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि मग ते व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं काम आमच्या केमिस्ट आणि संघटनेने या ठिकाणी केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज उंच माझा भरारी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे इथं आता जमलेल्या आमच्या सगळ्या फार्मासिस्ट महिला आहेत यातून ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत चांगले काम केले आता कोविड काळात काहींनी चांगले काम केले किंवा त्यानंतर जे आमचं आता आमचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पर शिंदे यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वर्ष आम्ही साजरे केलं आणि त्या त्यानिमित्ताने त्यांनी आवाहन केलं होतं की के माझा वाढदिवस असा साजरा न करता त्या दिवशी तुम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प ऑल ओव्हर इंडियामध्ये म्हणजे ऑल ओव्हर आपल्या पूर्ण भारतामध्ये घ्या आणि आम्ही मंग आमच्या महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनने एक संकल्प केला की आपरावा वाढदिवस आहे मग या निमित्ताने आपण पंच्याहत्तर हजार रक्ताचे बॉटल या ठिकाणी जमा करून या म्हणजे आमची संघटना नेहमी काम करत असताना सामाजिक बांधिलकी समोर ठेवून म्हणजे व्यवसाय तर आमचा आहे पण आमचा व्यवसाय असा आहे की आम्ही सामाजिक बांधिलकी ठेवून व्यवसाय करणारे लोक आहोत आम्ही व्हाईट कॉलर काम करणारे लोक आहोत त्यामुळे नेहमी आमच्या संघटना ही दृष्ट्या सुद्धा या सर्व गोष्टीत इन्व्हॉल्व होत असते आणि म्हणून मा मागच्या महिन्यातच आम्ही या ठिकाणी जवळपास पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार बॉटल आम्ही पूर्ण देशभरातून जमा करून दिला त्याला अभिमान मला या गोष्टीचा आहे की आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सुद्धा बाराशे सहासष्ट बॉटल त्या ठिकाणी जमा करून दिल्या सर या निमित्ताने तुम्ही शहरवासी काय आवाहन शहरवासियांना एवढंच आवाहन करतो की तुमच्या सेवेसाठी आम्ही कधीही तत्पर आहोत म्हणजे आमची संघटना आहे चोवीस तास तुमच्या सेवेसाठी आहोत कुठेही कोणत्याही भागात असो मग ग्रामीण भागात असो शहरी भागात असो जिथं कुठं तुम्हाला औषधाची कुठं कमतरता वाटेल कुठं तुम्हाला ते अवेलेबल होणार नाही झालेलं नसेल किंवा एखाद्या काही गोष्टींमध्ये जिथं आता बऱ्याच ठिकाणी काही कॅम्प आम्ही घेत असतो आमच्या संघटनेच्या माध्यमातून जिथं गोरगरीब जे रुग्ण येतात त्यांना मोफत औषधी आमच्या संघटनेच्या वतीने त्या बऱ्याचशा कॅम्पमध्ये आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आणि म्हणून मी जिल्ह्यातल्या सर्व बांधवांना आव्हान करतो की जे रुग्ण आहेत ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी निश्चितच आमच्याशी संपर्क साधावा ज्या त्या गोष्टीवर त्यांना तिथे काही गोष्टी अवेलेबल नसतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित त्यांना कॉपरेट करू महाराष्ट्रामध्ये चार लाख सत्तावीस हजार फार्मासिस्ट आहेत त्याच्यामध्ये आजच्या घडीला पस्तीस टक्के महिला आहेत म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये महिलांचं काम किती महत्वाचं आणि मोठं आहे त्याच्यावरून दिसून येतं आमचे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या अध्यक्ष जे आहेत शिंदे साहेब आहेत त्यांचं म्हणणं असं आहे आणि आग्रही असा आहे की माझी फार्मासिस्ट महिला नेहमी अग्रेसर राहिली पाहिजे तिला प्रशिक्षण मिळालं पाहिजे तिच्या सर्व गरजांची पूर्तता झाली पाहिजे त्यासाठी तिच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा तिच्या व्यवसायासाठी जी जी काही मदत करता येईल ती सर्व वेगवेगळ्या या कार्यवर्गाच्या माध्यमातून करण्यासाठी प्रयत्न करतात त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं उंचबाजी महाराज महिला फार्मासीसाठी हा विशेष कार्यक्रम आहे जे हा अशा प्रकारचा हा महाराष्ट्रातला आठवा कार्यक्रम काल पंधरा सातवा कार्यक्रम झाला असं प्रत्येक झोनमध्ये एक एक कार्यक्रम झालेला आहे मुंबईमध्ये झोन मुंबई झोनमध्ये दोन कार्यक्रम झाले तर मराठवाडा झोनमधला हा पहिलाच कार्यक्रम हा असा विशेष करायचा ही संकल्पना कशी सुचवली महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल फार्मासिससाठी नेहमी काम करतो गेली अनेक वर्षे फार्मासिसच्या प्रशिक्षणासाठी हे काम करा यापूर्वी फार्मासिस्ट प्रोप्रेशर कोर्स असेल पेशंट काउन्सिलिंग कोर्सेस असेल असे कोर्सेस यापूर्वी झालेले आहेत आणि मला अभिमानान सांगावं वाटेल की आमचं जे ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे जे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं सर्वोत्कृष्ट ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे ते यापूर्वीही सांभाळणाऱ्या महिलाच होत्या आणि आजही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमची जी विनया कुलकर्णी ती महिला ती विशेषतः विशेष असं आहे जी छत्रपती संभाजीनगरची ती महिला ते सगळं सांभाळते ती फाम इथून झालेली आहे ती सांभाळते आणि ह्या ड्रग इन्फॉर्मेशन सेंटरच्या माध्यमातून विविध प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवले जातात त्यातला हा महिला फार्मासीसाठी हा विशेष कार्यक्रम संघटनेची स्थापना कधी झाली आणि याचे मेंबर किती आहे पुढचं ध्येय धोरण काय संघटनेत संघटनेची जी स्थापना आहे ही त्या स्थापनेची सुरुवातच मुळात मराठवाडा असून झाली म्हणजे महारा ही जी ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रनिस्ट असोसिएशन आहे तिचं बॅकबोन महाराष्ट्र असं मानलं जायचं महाराष्ट्राचं बॅकबोन मराठवाडा आणि मराठवाड्याचं बॅकबोन औरंगाबाद तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रावसाहेब खेडकर यांनी या औरंगाबादच्या आणि वसंतबाई हाऊजवाला हे औरंगाबाद जिल्ह्याची नवी मराठवाड्याची मूर्त मॅड आणि त्या माध्यमातून त्या हीच मोर्तमेढ पकडून मराठवाडा आणि त्याचंच रिप्लिकेशन करून महाराष्ट्राची संघटना स्थापन झाली आणि मग देश पातळीवर गेली म्हणजे ह्या संघटनेमध्ये सगळ्यात पहिला वाटा हा महाराष्ट्राच्यामध्ये औरंगाबादचा झाला म्हणजे मोठं श्रेय त्याच्यासाठी सर एक वेगळा प्रश्न असा होता केमिस्ट अँड खरेदी अनेक प्रश्न आहेत जे शासन स्तरावर संघटना बनवून काय प्रयत्न केले जातात आमचे अध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब जे आहेत ते सातत्याने महाराष्ट्र आणि भारत सरकारच्या माध्यमातून ह्याच्या मंत्रालयाच्या माध्यमातून आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून सरकार पण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतं मग कोरोनाच्या काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी जी काही ऑनलाईन बैठक घेतली होती त्याच्यामध्ये आमचे जगन्नाथजी शिंदे आप्पासाहेब हे हजर होते आणि आहे चार सर्व समस्या ज्या आहेत त्या समस्या बरोबर माणूस आहे तोपर्यंत समजा राहणार अडचणी येत राहणार त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न संघटना सर एक वेगळा प्रश्न आहे मध्ये ते डुप्लिकेट औषधी वगैरे पुर पुरवठा झाला मेडिकलवरती तर त्याच्याविषयी संघटना काय डुप्लिकेट औषधं हा डुप्लिकेट असं म्हणता येत नाही मला त्याच्या प्रॉपर माध्यमातून येणारी जी औषधे आहेत ती कधीच डुप्लिकेट असेल म्हणजे एक चॅनल असतं माध्य कंपनीकडून औषधं तयार होतात त्याच्याकडून जे सी एन एफ एजंटकडे येतात त्याच्याकडून आमच्या डिस्ट्रिब्युटरकडे येतात आणि त्याच्याकडून केमिस्टकडे जातात हे जे प्रॉपर चॅनेल आहे या माध्यमातून जर औषधं आली त्या त्या ह्याच्याकडून घेतली तर ती डुप्लिकेट येण्याची शक्यता जवळपास नसते पण जर आपण बाहेरच्या राज्यातून कुठूनही स्वस्त मिळते आहे कसंही मिळतं आहे डिस्काउंट द्यावा लागतो कुठूनही औषधं मागवली तर त्याची तशी खात्री असं सांगता येईल फार्मसी जे बोर्स वैजापूर वैजापूरवरून आली आहे आज हा आपल्या जिल्ह्यात जो महाराष्ट्र कॉन्सिलने जो कार्यक्रम आयोजित केला आहे महिलांशी निगडीत त्याचं डॉक्टर मॅडम होतं त्यांनी कॅन्सरविषयी शे अतिशय योग्य असे मार्गदर्शन केलं की त्या आज धकाधकीच्या जीवनात आणि आमच्यासारख्या ज्या महिला फार्मासिस्ट आहेत ज्या आमच्या जे बिजलीचं शेड्यूल आहे घर जसं मॅडम सांगितलं की होम आणि आमचा जो बिझनेस चालू करून आम्हाला स्वतःकडे लक्ष देणं होतं त्याच्यासाठी योग्य असं मार्गदर्शन शिक्षण केलं आहे आणि आज ज्या महिला फार्मासिस कार्यक्रमासाठी येऊ शकलं नाही त्यांना असं आव्हान आहे की इथून कुठे जे आपल्या औरंगाबाद असोसिएशनच्या वतीने आणि महाराष्ट्र कॉन्सिलच्या वतीने जे काही कार्यक्रम होते त्यासाठी त्यांचे पण जास्तीत जास्त संख्येने कसे त्रावले एक इच्छा आहे आणि आमच्यासाठी आयोजित केले आहे ते सर्व सगळ्यांनी पण मेहनत घेतलेली आहे सर संगीता मॅडम एस मॅडम आणि सगळं ज्या काही लेडीज आहे आणि सामूहिकरित्या सगळ्यांना जे या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केले आणि सर्वांनी आम्ही खूप मेहनती घेऊन आमच्या सरांनी जे कोऑपरेट केलं सर्व महिलांनी त्यांच्याबद्दल मी धन्यवाद देते आणि जो वुमन फार्मासिडे आहे त्या सगळ्यात वुमन महिला जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते आज ज्या अर्चना मॅडमचं जे कॅन्सर विषयी जे त्यांनी गाईड केलं आम्हाला तर त्याच्यामध्ये आम्ही एक ॲज अ फार्मासिस्ट म्हणून महिलांना वय कोऑर्डिनेट असतो म्हणजे ॲज अ कम्युनिकेशन स्किल त्यावेळेस त्यांना सगळं हेल्थ रिलेटेड जो काही प्रॉब्लेम येतात ते आम्ही त्यांना कसा आहार पाहिजे कसं आरोग्य पाहिजे त्याविषयी त्यांना मार्गदर्शन करून आपली हेल्थ ही व्हेरी इम्पॉर्टंट हेल्थ इज वेळ असती त्याच्यासाठी आपण प्रोटीनयुक्त आहार घेणे आणि आपल्या शरीरामध्ये जे काही ॲनिमियासारखे प्रॉब्लेम येतात त्यासाठी आपण कंटिन्यू त्याच्यासाठी रोज एक फ्रूट खाणे किंवा प्रोटीन डाईट घेणे हेल्थ आपल्या जो बी एम आय कमिटी ठेवणे याच्यासाठी मॅडम खूप सुंदर डाईट केला होता आणि याच्यानंतर पण ज्या मंदिरी करत म्हणून मॅम त्या पण खूप जबरदस्त डाईट करणार आहेत सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असोसिएशनचे पण खूप धन्यवाद फ्रॅडमिस असोशिएशन